आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द येथील सार्थक गणपत बडे वय एकोणीस आणि त्याची बहीण सुरेखा गणपत बडे वय अठरा यांचा दगडाच्या खाणीतील खोल पाण्यात पडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शनिवारी दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडली. प्राथमिक माहिती अशी की दोघेही आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी चांदे कसारे येथील दगडाच्या खाणी परिसरात गेले होते. खाणीत पावसाचं खोल पाणी साठलेलं असल्याची कल्पना नसल्यानं दोघेही त्यात पडले. आसपास कुणीही नसल्यानं त्यांना वेळेत बाहेर काढणं शक्य झालं नाही आणि घटनास्थळी दोघांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेतली, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. दोघांची पार्थिव कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आले. या दुर्घटनेमुळे डाऊच खुर्द तसेच चांदे कसारे परिसरात हळहळ व्यक्त होत असून कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.